आपल्या घरात शांतता कमी होत आहे, प्रयत्न करूनही आपल्या कामांमध्ये अडथळे येतात, तेव्हा एक दिव्य उपाय आपल्या जीवनात प्रकाश आणतो, तो म्हणजे गुरुचरित्र पारायण. ज्या घरात गुरुचरित्राचे निदान होते तेथे नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. गुरुचरित्र लावल्यामुळे मन शांत होते. मनात सतत चालणारी काळजी, ताणतणाव, नकारात्मक विचार अगदीच नाहीसे होऊन जातात. डोक्यावरले ओझेच उतरल्यासारखं वाटतं आपल्याला, इतकं हलकं वाटतं आपल्याला. गुरुचरित्र प्रत्येक अध्यायामध्ये असा एक दिव्य कंपन असतो की तो मनाला स्थैर्य देतो. ज्या घरात गुरुचरित्र वाचले जाते त्या घरात भांडण, ताणतणाव, राग, चिडचिडपण आपोआप कमी होते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणारे घर, तणाव वाटणारे घर अगदी शांत वाटू लागते, सुखी वाटू लागते. हे कोणते चमत्कार नाही तर गुरुतत्वाचाच प्रभाव असतो. गुरुचरित्र लावल्याने प्रयत्नांना दिशा मिळू लागते. जेथे कामांमध्ये अडथळे येतात, अचानक मार्ग दिसू लागतो आपल्याला. अडलेली कामे आपल्याला सुटू लागतात. एखादं काम वारंवार अपयश येत होते, निर्णय घेता येत नसतील तर गुरुचरित्र ऐकले म्हणजे मनाला गुरुचं मार्गदर्शन मिळतं. गुरुच्या कृपेने आपल्याला आयुष्यात स्थैर्य, शांती, सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतं. निर्णय घेण्याची योग्य क्षमता वाढते आणि यामुळे आर्थिक गोष्टीही सुधारतात. खर्च नियंत्रित राहतो आणि उत्पन्न वाढते. गुरुचरित्र अगदी अगदी शुभ फल देतं आपल्याला. घरात आजारी व्यक्ती असेल तर गुरुचरित्राचे श्रवण केल्यामुळे त्या व्यक्तीची मनशांती आणि आरोग्य लवकर सुधारते. अनेक लोक सांगतात की उपचार चालू असताना गुरुचरित्र त्यांनी वाचलं तर त्यांना अगदी लवकर ते व्यक्ती सुधारले. व्यक्तीची शारीरिक स्थिती आपल्याला सुधारण्यात दिसते. गुरुचरित्रामुळे घरात अतिशय पवित्र ऊर्जा निर्माण होते आपल्या घरात. देवपूजा, मंत्र जप, ध्यान यापैकी काही जमलं नाही तरी चालेल, पण गुरुचरित्र लावल्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष, पितृदोष अगदीच नाहीसा होऊन जातो आणि घरात आपल्या सकारात्मक ऊर्जा वाढते. आता गुरुचरित्र गुरुचरित्र करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनात स्वच्छता. मनात अहंकार, क्रोध, कोणाबद्दल वाईट विचार आपल्या मनात आणायचे नाहीत. मन शांत, भक्तिपूर्ण मन ठेवायचं. गुरूंची कृपा आपल्याला सहज मिळते. सकाळ किंवा संध्याकाळ घरात शांत बसून पारायण करायचे. स्नानानंतर बसल्यास अधिक उत्तम मानले जाते.
पण ज्यांना कामासाठी सकाळीच घराबाहेर पडावे लागते त्यांनी अगदी संध्याकाळी पारायण केले तरी चालते. पण पारायण करण्यापूर्वी आपण आंघोळ करून घ्यावी, कारण आपण दिवसभर बाहेर गेलेलो असतो. कोणाला विटाळसुद्धा, कोणाला पिरियड्स आहेत आपल्याला माहीत नसतं, त्यांचा स्पर्श आपल्याला होतोच कळत न कळत. त्यामुळे स्वच्छ आंघोळ वगैरे करावी आणि मगच आपण पारायणाला बसावे. पारायण करताना बोलणं किंवा कोणामध्येच उठून जाणे हे शक्यतो टाळावे. एकाच बैठकीत पारायण पूर्ण करावे. पण ज्या ताईंचे लहान बाळ असेल त्यांचे बाळ रडलं किंवा मध्येच उठलं झोपेतून तर उठलं तरी हरकत नाही. देव आपल्या मनातील भक्ती पाहतो, तो आपल्या अंतःकरणाशी जोडलेला असतो, त्यामुळे काही हरकत नाही. ठीक. सतत गुरुचरित्र पारायण हे सलग 7 दिवस करावे, आपल्याला शुभ फळ मिळते. 7 दिवस असतात ना ते. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने पारायण केले खूप लवकर फळ मिळते. आपल्या घरात आपला म्हणजे असं विचार नाही ठेवायचा मनात की आम्ही हे पारायण करतोय, ह्या ह्या कारणासाठी करतोय, मला हे फळ कधी मिळेल, मिळेल की नाही, यामुळे काय होईल, असा विचार नाही ठेवायचा. पूर्ण मनापासून श्रद्धा करायची. फळ आपल्याला मिळो व न मिळो, पण पूर्ण मनापासून पूर्ण देवाच्या आहारी जाऊन असं तसं पारायण करायचं, म्हणजे आपल्याला फळ लवकरात लवकर अगदी मिळतं. गुरुचरित्राच्या शेवटी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा मनोभावे जप करायचा. गुरुदेव माझ्या घरात शांतता, सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर. गुरुदेव माझ्या घरात सुख, घरात शांतता, सुख, समृद्धी, आरोग्य नांदू दे, अशी प्रार्थना गुरूंना करायची. धन्यवाद मंडळी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.